नमस्कार, मी सुनिती साठे. वाचन दोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आठवणी नकोशा. आपल्याला कळायला लागल्यापासून आपण अनेक घटनांचे साक्षीदार होतो. जे ऐकतो, पाहतो, अनुभवतो ते सगळं आपल्या आठवणीत राहतं. काही आठवणी सुखद तर काही दुःखद असतात. त्यातल्या त्यात चांगल्या आठवणींचा काळ म्हणजे बालपणीचा, म्हणून आपण बालपणीचा काळ सुखाचा असं म्हणतो. आनंद देणाऱ्या आठवणी आपण पुन्हा पुन्हा आठवतो किंवा आठवणीतल्या आनंदाचा गोष्टी कोणाकोणाला सांगत असतो. त्या सांगतानाही आपण आनंद अनुभवतो. काही आठवणी दुःख देणारे असतात, त्या आठवून आपल्याला दुःख होतं, नको त्या आठवणी असं होतं. आठवणी अशा असतात की काही प्रसंगात त्याची आठवण होतेच. म्हणजे त्यावेळची व्यक्ती भेटल्यावर तिच्याबरोबरच्या आठवणी, एखाद्याच्या प्रसंगात सहभागी होताना आपल्या वेळच्याही तशा आठवणी. आठवणींबद्दल सगळ्यांचं सारखंच असतं, कारण सर्वच माणसांना आठवणीची नैसर्गिक देणगी आहे. त्यामुळे त्यात सांगण्यासारखं वेगळं काही नाही. पण काही आठवणी इतक्या नकोशा असतात तरी त्या आठवत राहतात. आपल्याला आपल्या स्मृतिकोशात जाऊन बसलेल्या आठवणी चांगल्या आणि वाईट अशा वेगळ्या करता येत नाहीत. म्हणजे हव्या त्या राहू द्यायच्या, नको त्या नष्ट करायच्या असं करता येत नाही. म्हणून कोणी जवळचं माणूस गेलं म्हणजे वारलं तर सगळे लोक भेटायला जातात, त्यांचं सांत्वन करतात. ते सांत्वन ही वरवरची मलमपट्टी असते, तरी आपल्या परीने धीर देऊन लोक सांत्वन करतात. दुःख इतकं तीव्र असतं की त्याला सांत्वनाचे शब्द कधी पुरे पडत नाहीत. हे सगळ्यांना माहीत असतं, तरी धीर देणं ही त्यावेळची गरज असते. कालांतराने त्याच्या मनाला ती दुःखद घटना स्वीकारणं भाग पडतं. त्यातून सावरायलाच हवं अशी जाणीव होते. दुःख बोथट होतं. दुःख हे दुःखच असतं, फक्त ते सहन करायची शक्ती हळूहळू तयार होते. जन्म मरण या क्रिया एक आनंदाचं टोक आणि दुसरं दुःखाचं टोक. मुलांच्या जन्माचा आनंद जसा सर्व काळ उपभोगत असतो तसाच एखाद्याच्या मृत्यूचा काळ सतत आठवत राहतो. आनंद आणि दुःख ही दोन्ही येतच राहतात.
ती तरी दुःख आपल्या आयुष्यात ग्रहण लावून जातात. तितकं ते परिणाम करणार असतं. आपलं मन हे फार संवेदनशील असतं. बारीक बारीक गोष्टी सुद्धा आपण सहन करू शकत नाही. कोणी अपमान केला असेल आपण विसरत नाही. आपल्या मनात सूड भावना उत्पन्न होते. कधीतरी याचा बदला घेईन, त्याशिवाय गप्प बसणार नाही अशी वृत्ती जागी होते. कधीतरी त्याचा वचपा काढलाही जातो. तेवढंच समाधान मिळतं. एखाद्याचा प्रेमभंग झाला तर ते दुःख अतीव असतं. कुडत बसण्यापलीकडे काही इलाज नसतो. अशा दुःखाचं सांत्वन करायला कुणी येत नाही किंवा त्याच्या दुःखात कुणी सहभागी होत नाही. प्रेमभंग हा सुद्धा आयुष्यातून उठवणारा प्रसंग आहे. प्रेम कधी विसरलं जात नाही. माणसाला एकटेपणा येणं अशा आठवणी नकोशा असतात. माणसाला एकटेपणा येतो त्यावेळी अशा आठवणी जाग्या होत्यात, त्या नकोशा असतात. ज्या नकोशा असतात त्याच वर येतात. अशा नकोशा आठवणींवर मात करायची असेल तर मनाला सतत कशात तरी गुंतवून ठेवणे हा त्यावर उपाय आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, दुःखद आठवण आली की तिला मनातून कचऱ्यासारखे साफ करणे हे अवघड नाही, थोडी हिंमत करावी लागते इतकंच. ज्याच्याशी आपले जिव्हाळ्याचे संबंध आहे अशा आठवणी कचऱ्यासारख्या साफ करायच्या ही क्रूर पद्धत नाही का? क्रूर पद्धत जरूर आहे. प्रिय माणसाला मनातून काढून टाकण्यासारखी पद्धत ही क्रूरच आहे, तरी कठोर निर्णय घ्यावे लागतात. त्यासाठी अध्यात्म, ध्यान, धारणा, सत्संग हाच मार्ग अनुसरावा लागतो. या मार्गाचं माणसाचं दुःख निवारण करण्याची ताकद आहे. नकोशा आठवणी दीर्घकाळ आपल्या जीवनावर परिणाम करू लागल्या तर होणारा मनावरचा ताण बुद्धी भ्रष्ट करतो. कशात रस राहत नाही, माणसांपासून एकटा पडतो. अशा वेळी आपली माणसं, आपले मित्र जर समजून घेणारे असले तर माणूस पुन्हा उभा राहू शकतो. हल्ली मनाच्या स्थितीचा अभ्यास करणारे मानसशास्त्रज्ञ मनाचा निरनिराळ्या पद्धतीने अभ्यास करीत असतात. शरीराला जसा रोग होतो तसाच मनालाही रोग होतो. त्यावर उपचार करणारे तंत्र निघालं आहे. तरी सुद्धा मनावर स्वतःचा ताबा असेल तर नकोशा आठवणी झटकता येतील.